तमेव माता पिता तमेव तमेव करोमि यज्ञं सकल पर्यमि नारायणासी समर्पयामि. पिता वल्लभ जानकी नायरम राम हरे राम हरे राम हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे. मोरया करमत नाही तुझ्या विना गजानना गजानना करमत नाही तुझ्या विना. मोरया मंगलमूर्ती मोरया मामा की जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका गणेश आता. जय जय रघुवीर समर्थ. त्या ज्या ठिकाणी मनमाय माझे, त्या त्या ठिकाणी निद्रोप तुझे. मी ठेवितो मस्त गजा ठिकाणी तुझे दिस.
सराना शिवचंद्र मोरी भरिंद्र राता मुक्ती जनानी कारुण्य सिंधू भवतुकाने तुझवीन शंभो मस्कोडकाने सर्व ज्ञानी बालकाने तुझी सेवा करताय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुझाल कोटी पुरी पूर्ण भूमी पवित्र तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुखाचा दया कविता महापुण्य राशी नमस्कार माझ्या सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
गणपती बाप्पा
मोरया. ओम नमस्ते तुम्हाला. ओम नमस्ते तुझे काय. हरिओम हरिओम. ये मामा ये मामा येऊन दे. हाताला बांगड्या बेऱ्या गद करा बायान गाडा उदा गाडा. ए! ए! ए, जय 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 कर गजरा फुलाचा हार. ए!
साला माझे पागो माझे नवसाला. घे, फोड फोड फोड. हा, यो भारी आहे, यो पण भारी आहे, ये पण भारी आहे.
समडी मग कोंबडी.
थांब, मी एक कृतिका दीदीला देतो.
घे घे, काय पण घे. घे, तुला काय पाहिजे ते घे लवकर हार्दिका. फोड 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 ते फोड.
साई बाबा साई बाबाला.
गाईस, पावभाजी आहेत. दोन वाजलेले आहेत बाई.
बटर बोलो, बटर बोलो, बटर.
आई ऋषी, घे डायलॉग मग. नॅनो, ये ना खायला.
बिझनेसमॅनचं नाव घेतो, रिस्पेक्ट जरा मोठा माणूस.
स्कॅनर वाली इकडे आहेत रे, कॅश वाली तिकडे. कॅश वाली हे ऑनलाईन इकडे अरे, ऑनलाईन वाले इकडे या ना यार. ऑनलाईन आहे आमच्याकडे, ऑनलाईन.
सुकून की जिंदगी, सुकून की जिंदगी भाई.
हा. सकून नसतो, सुकून असतो.
बाय, व्हेरीफाय झालेला पाहिजे, व्हेरीफाय झालेला
व्हेरीफाय, व्हेरीफाय वाला मागताय पब्लिक.
पाहिजे. बघ ब्लूटिक.
चला गाईस, वाजलेले आहेत पाच. पत्ती वगैरे खेळून आणि मस्तपैकी हारून माझा झालेला आहे आणि आता ब्लॉग एंड करायची वाली आहे. तर मेक शुअर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. उद्या आता आपला विसर्जन आहे, तर विसर्जन आपण ब्लॉग येणार. आणि तसा आता सध्यासाठी bye bye. Jai Shriram, take care, bye.